लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे कला वाण सामानाची यादी तयार आणि तिच्या हातातून ती यादीचा पेपर खाली पडतो आणि त्या पेपरच्या खाली तिने जे डिझाईन बनवलेले असतात ते पेपरसुद्धा असतात. आता कला मात्र खूप गोंधळून जाते, कारण ते सगळे पेपर्स हे अद्वैतच्या पायाजवळ पडतात आणि अद्वैत ते पेपर्स उचलतो. कला मात्र खूप घाबरते. ती मनात विचार करते, आता जर याने ते डिझाईनचे पेपर पाहिले तर याला समजेल की डिझाईन्स तयार करणारी मुलगी मीच आहे आणि हे जर त्याला समजलं तर तो खूप चिडेल. त्याच्यामुळे मागचा पुढचा विचार न करता कला त्याच्या हातातून ते पेपर हिसकावून घेते. तेव्हा अद्वैत बोलतो, काय आहे तुझं? काय चाललंय तुझं? का माझ्या हातातून ते कागद हिसकावून घेतलेस? मला दाखव काय आहे त्यात? तेव्हा कला बोलते, हे काय तुझं ऑफिस आहे का? मला हे डॉक्युमेंट्स दाखव, मला ते डॉक्युमेंट्स दाखव. हे बघ, ते माझे पर्सनल पेपर्स आहेत आणि त्यामध्ये काय लिहिलंय हे मला तुला दाखवायची गरज वाटत नाही. तेव्हा आता अद्वैत बोलतो की बघ, मला खाजगी माहीत नाही, पण हे घर माझं आहे, ड्रॉवर माझा आहे, किचन माझं आहे. त्यामुळे हे पेपर्ससुद्धा मला बघायलाच पाहिजे. तुझा मचा पाढा सुरू झाला ना? म एके म, मीच सगळं करणार. म दुने म, माझंच सगळं घर आहे. म त्रिक म, मला सगळं विचारायचं. म चोक म, मला विचारल्याशिवाय काही करायचंच नाही. तुझी मची बाराखडी काही संपणारच नाही. तेव्हा अद्वैत बोलतो, गप्प बस, उगाच विषय भरकटवू नकोस आणि काय आहे ते पेपर्स मला दाखव. तिथे रजनीसुद्धा उभी असते आणि ह्या दोघांचा बालिशपणा पाहून रजनीला हसू येत असतं. तेव्हा कला बोलते, तुला काय करायचं आहे हे पेपर्स पाहून? तेव्हा अद्वैत बोलतो, हे बघ, माझा तुझ्यावर जराही विश्वास नाही. तू खरं बोलते आहेस यावर माझा विश्वासच नाही तर? तेव्हा कला बोलते, तू माझ्यावर विश्वास ठेवावास असं मला बिलकुल वाटत नाही, कारण तू माझ्यावरती अविश्वासच दाखवत असतो. तेवढ्यात तिथे सोहम येतो आणि सोहम रजनीला विचारतो, काय चाललंय? तेव्हा रजनी बोलते, चालू दे, चालू दे त्यांचं, त्यांचं काही लवकर संपायचं नाही. तू मात्र वरती जा, मी इथेच थांबते. यांचं काही लवकर संपणार नाही आणि गमतीशीर आहे, मी मात्र एन्जॉय करणार. असं म्हटल्यानंतर सोहम तिथून निघून जातो. अद्वैत बोलतो, मी तुझ्यावर ना कधीच विश्वास ठेवू शकत नाही, कारण ना तू कधी खरं बोलूच शकत नाही. आता तेवढ्यात तिथे रोहिणीसुद्धा आलेली असते. तेव्हा आता रोहिणी मनात बोलते, काय आहे हा अद्वैत असा? तो त्याच्या बायकोसमोर भांडताना इतका लहान होऊन भांडतो आहे. असं जर त्याला स्वामीनाथन सरांनी पाहिलं ना तर ते विचार करतील हा किती मूर्ख मुलगा आहे.
आणि किती छोट्या छोट्या गोष्टींसाठी भांडत बसतोय. असं म्हणून रोहिणी तिथेच उभी असते. तर कला अद्वैतला बोलते, ठीक आहे ठीक आहे, तुझा माझ्यावर विश्वास नाही ना, मग रजनी मॅडमवरती तरी विश्वास आहे ना? तेव्हा अद्वैत बोलतो, काकीचा काय संबंध आहे इथे? आणि काकीवरती माझा विश्वास आहे. मी तिच्यासमोरच लहानाचा मोठा झालो आहे. तेव्हा कला बोलते, रजनी मॅडम तुम्हीच सांगा याला इथे काय चाललंय ते. अद्वैत विचारतो, काकी हिचं काय सुरू आहे? तेव्हा कला बोलते, रजनी मॅडम हा शाळेत होता तेव्हा पण असाच होता का एकदम हट्टी? तेव्हा रजनी बोलते, अरे अद्वैत तू जरा शांत हो आणि काहीच नाही आहे त्या पेपर्समध्ये. तेव्हा अद्वैत बोलतो, काकी तू का हसतेस आणि हिची बाजू का घेतेस तू? रजनी बोलते, तुमचं भांडण ना जरा हास्यास्पद आहे म्हणून मला हसू येत आहे, पण सॉरी सॉरी हसणार नाही हा. अरे त्याच्यात आम्ही वाण सामानाची यादी तयार करत आहोत. मग जर वाण सामानाची यादी तयार करत होती तर मग मला दाखवून करायला काय झाली होती? मला ती यादी दाखवायला काय झालं होतं या खरेला? तेव्हा आता कला बोलते, बघा ना रजनी मॅडम किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इरिटेट करतोय हा. ठीक आहे, तुला वाण सामानांची यादी कशी तयार करतात हे पाहायचंय ना, चल मी तुला शिकवते. असं म्हणून कला अद्वैतच्या हाताला पकडते आणि त्याला डायनिंग टेबलकडे आणते. चल मी आज तुला दाखवते वाण सामानांची यादी कशी तयार करतात ते. तर रोहिणी मुद्दामूनच तिथे सोफ्यावरती येऊन बसते. कला बोलते, हे बघ, स्वयंपाक करताना आपल्याला स्वयंपाक कसा करायचा फक्त हेच जाणून घेणं महत्त्वाचं नसतं, तर स्वयंपाक करताना आपल्याला कोणत्या चार गोष्टी लागतात, आपल्या घरामध्ये महिन्याचं सामान किती असतं हे महत्त्वाचं असतं. आंबेमोहोर तांदूळ, कुकिंग ऑइल, अजून काय लागतं आपल्याला, डाळ, हे सगळं महत्त्वाचं असतं. तेव्हा अद्वैत बोलतो, तुझ्या या घरच्या सामानांमध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा कला बोलते, इंटरेस्ट कसा नाही? आत्तापर्यंत तर तू हे पेपर्स, मी, माझं, हे ते बोलत होतास ना? मग हे पण तुझंच सामान आणायचंय की, तुझ्याच किचनचं सामान आणायचंय, तुझ्याच माणसांसाठी आणायचंय. मग आता काय झालं? तेव्हा अद्वैत बोलतो, तू अतिशहाणपणा करू नकोस. आणि हे बघ, मला ही यादी वगैरे काही बनवायची नाही. तेवढ्यात तिथे रजनी येते आणि रजनी बोलते, अरे अद्वैत काय चाललंय तुझं लहान मुलांसारखं? अद्वैत बोलतो, तू पण हिच्याच बाजूने आहे का? तेव्हा रजनी बोलते, नाही रे बाबा, मी कोणाच्याच बाजूने नाही, मी फक्त तुम्हाला सांगते. रोहिणी मात्र सोफ्यावर बसून त्यांच्या भांडणाचा तमाशा पाहत असते आणि अद्वैत आणि कला दोघांच्या भांडणामध्ये कलाच्या हातून एक पेपर खाली पडतो डायनिंग टेबलच्या खाली आणि तो पेपर डिझाईनचा असतो.
पण अद्वैत आणि कलाच्या भांडणांमध्ये अद्वैतसोबत बोलता बोलता कलाच्या लक्षात येत नाही की तिच्या हातातून डिझाईनचा पेपर खाली पडला आहे. पण ह्या रोहिणीच्या लक्षात आलेलं असतं की कलाच्या हातातून कुठला तरी एक पेपर खाली पडलेला आहे. आणि ते दोघेही तिथून निघून जातात. तेव्हा रजनी बोलते की खरंच आहे, या दोघांचं एकमेकांच्या भांडणांपेक्षा एकमेकांवरती प्रेमच जास्त आहे. तर आता तिथे रोहिणी लपत छपत येऊन तो डिझाईनचा पेपर हातात घेणार असते. ती आता लपत छपत डायनिंग टेबलजवळ येते आणि डायनिंग टेबलच्या खाली वाकून तो पेपर घेते. तर त्या पेपरवरती डिझाईन पाहून ती बोलते, हे काय, ही तर बोलली वाण सामानाची यादी तयार करते, मग ती ही लपून छपून ही डिझाईन काढते. आणि ते पण अद्वैतपासून लपून. आता हे काय नक्की सत्य आहे ते मला जाणून घ्यायलाच पाहिजे. ही कला ना दिसते तशी साधी सरळ सोपी अजिबात नाही. आता हिला ना हीच संधी आहे हिला अद्दल घडवायची आणि ती मी घडवणारच.